नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. पारंपरिक पद्धतीने आई आजी करते तसं मेथीचं मेथवणी मी आज तुम्हाला कसं करायचं ते दाखवणार आहे, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. चुरचुरीत लसणाची फोडणी आणि ज्वारीचं पीठ घालून केलेलं हे मेथीचं मेथवणी तुम्ही कधी केलं नसेल तर या पद्धतीने खरंच एकदा मेथवणी करून बघा. आम्ही गावाला गेलो ना, आईला पहिलं सांगतो, आई मेथीचं मेथवणी कर, मग असं चुरून मुरून भाकरी खातो आणि गरमागरम पितोसुद्धा. चला करूया. इथं बघा थोडीशी मेथी घेतली, 2 वेळा पाण्याने चांगली धुवून घेतली. बारीक केलेला लसूण आणि 2 चमचे ज्वारीचं पीठ या मोजक्या साहित्यात आपण मेथवणी करणार आहोत. आधी आपण मेथी अशी बारीक चिरून घेऊया. मेथी बारीक चिरून झाली. आता हे ज्वारीचं पीठ आहे त्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि ह्याच्या ज्या गुटळ्या आहेत त्या सगळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. आपलं हे ज्वारीचं पीठ बघा तयार झालेलं आहे. आता फोडणी करूया. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातलं आणि या बारीक केलेला लसूण घातला. लसूण या तेलामध्ये आपण थोडासा भाजून घेऊ. जास्त भाजायचा नाही, जास्त जर लाल भाजला तर आपल्या मेथवण्याची चव बिघडते, म्हणून थोडासाच तळून घेतला. आता मेथीची भाजी यामध्ये घालून घेतली आणि थोडा वेळ या तेलामध्ये आपल्याला मेथीची भाजी अशी परतून घ्यायची आहे. त्यामुळे मेथीचा कडवटपणा निघून जातो आणि आपलं मेथवणी छान चविष्ट तयार होतं. आता 2 मिनटं यावर ताट झाकून एक वाफ काढूया आणि थोड्या वेळाने ताट काढून परत आपण ही मेथीची भाजी अशी हलवून घेऊ. आणि आता ज्वारीचं पीठ मिसळलेलं आहे ते घालून घेतलं आणि परत एक ग्लास मी यामध्ये पाणी घातलं. तुम्हाला मेथवणी किती पातळ घट्ट करायचं आहे तेवढं पाणी यामध्ये घालून घ्या. मेथवणी जास्त घट्ट नसतं, पातळच असतं, म्हणून मेथवणी जरा पातळच करायचं. याला चांगली उकळी आली की ते परत घट्ट होतं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातलं आणि परत असं तळापासून मी हलवून घेतलं. एवढं असं पातळ बघा मी मेथवणी केलेलं आहे. आपल्याला ह्याला एक चांगली उकळी काढली की परत घट्टपणा येतो. एकदम बारीक गॅसवर याला आपण एक चांगली अशी उकळी काढून घ्यायची आहे. बघा आपल्या ह्या मेथवण्याला उकळी आलेली आहे आणि आपलं मेथवणी असं थोडंसं घट्ट दिसत आहे. थंडीमध्ये असं गरमागरम मेथवणी पिण्यासाठी खूप भारी लागतं आणि बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी त्यासोबत चुरून खाण्यासाठी सुद्धा लय भारी लागतं. असं ताटात घेऊन बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी चुरून मुरून खाण्याची मजा काय औरच. आणि ताटात असं गरमागरम थंडीच्या दिवसामध्ये मेथवणी पिण्याची मजाच वेगळी. तुम्ही या पद्धतीने असं मेथवणी करून बघा आणि खाऊन बघा, परत परत कराल, इतकं छान तयार होतं.
पारंपरिक पद्धतीने हे केलेलं मेथवणी तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच पारंपरिक रेसिपी, गावाकडच्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर एक लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.